नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या मकरसंक्रांत आधी लागू अनुदानाचा टप्पा आला होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 12 जानेवारी 2024 रोजी शासन निर्णय आला आहे की मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजना टप्पा 2 व 3 अंतर्गत सन 2023-24 करता विशेष घटक योजनेअंतर्गत अनुसूचित जाती लाभार्थ्यांसाठी अनुदान वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्याला दिवसा सिंचन करणे शक्य व्हावे व राज्य शासनाची पारंपरिक पद्धतीने कृषीपंप जोडणीसाठी लागणाऱ्या खर्चात व राज्य शासनाद्वारे सबसिडीपोटी देण्यात येणाऱ्या अनुदानात बचतीचे उद्दिष्ट साध्य व्हावे याकरता संदर्भाहीन क्रमांक 1 अन्वये सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजना अंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजना टप्पा 2 आणि 3 योजना संदर्भाहीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या सौर कृषी पंपापैकी अनुसूचित जाती प्रवर्गातील SCP लाभार्थीसाठी निश्चित या ठिकाणी 8858 सौर कृषीपंप म्हणजे 100% आस्थापित करण्यात आले आहे. सदर योजनेतील अनुसूचित जातीच्या लाभार्थीसाठी विशेष घटक योजनेअंतर्गत 5% लाभार्थी हिस्सा वगळता उर्वरित एकूण 95% हिस्सा संबंधित विभागाकडून उपलब्ध करून देण्यात येतो. आतापर्यंत संदर्भाही क्रमांक 2 येथे शासन निर्णयान्वये सदर लाभार्थीकरता 51 कोटी इतका निधी महावितरण कंपनीस वितरित करण्यात आला आहे. आता अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महावितरण कंपनी यांनी संदर्भाहीन क्रमांक 5 येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने वित्त विभागाच्या संदर्भाही क्रमांक 4 येथील परिपत्रकानुसार सदर योजनेकरता आवश्यक उर्वरित रकमेपैकी सन 2023-24 करता विशेष घटक योजनेअंतर्गत अनुसूचित जाती लाभार्थीसाठी मुख्य लेखाशीर्ष खाली अर्थसंकल्प केलेल्या रकमेच्या 70%च्या मर्यादित म्हणजेच 56 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून प्रधान सचिव ऊर्जा उद्योग, ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग यांना बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर निधी बीम्स प्रणालीद्वारे नियंत्रक अधिकाऱ्यामार्फत अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महावितरण कंपनी यांना वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.